वा वा. हृदया हृदयात सग मदनि दनि द ग म ग स ग स नि द नि द नि the the नि ध नि ग ग स ग स म म ग म ग the the म द म नि नि द नि द स स द ग स स स नि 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 the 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 म म ग म ध नि सा नि सा सा ग म ध नि सा नि सा सा ग म ध नि सा नि सा.
वा, शाबास.
रूप राहिले हृदयात, रूप राहिले हृदयात, त्रिशूळ घेऊन या करे, त्रिशूळ घेऊन या करे, त्रिशूळ घेऊन या करे, त्रिशूळ घेऊन या करी, घेऊन या करी, घेऊन या कर.
अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये नाथ बाबा सांगतात, एका जनार्दनी दत्त रूप राहिले हृदयात. अशा दत्त महाराजांचं रूप माझ्या अखंड हृदयामध्ये आहे. हाती कमंडलो दंड दत्त मूर्ती ती अखंड, अशा महाराजांचं रूप आपल्याही हृदयामध्ये राहावं आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा अशी या ठिकाणी प्रार्थना करतो. माझे गुरुवर्य, माझे पिताश्री, माझ्या जीवनाचे शिल्पकार, माझे वडील आदरणीय भाऊ, त्यांच्या आशीर्वादाने संप्रदायाची सेवा करण्याचा योग आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने माझ्या जन्मगावी कर्जत जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी भव्य आणि दिव्य ज्ञानोबाराय तुकोबारायांचं मंदिर बांधलेलं आहे. कधी त्या परिसरात आले तर नक्की संस्थानाला भेट देण्यासाठी या. सर्व संयोजक मंडळी, आदरणीय विजू शेठजी जगताप असतील, सुभाषदादा काटे असतील, आदरणीय शिवानंद स्वामीजी असतील आणि सहकार्य करणारे सर्व संयोजक, वेळोवेळी एक वर्षभरापासून नियोजनाच्या संदर्भामध्ये आमच्या सर्व वारकरी मंडळींच्या संपर्कामध्ये राहणारे आमच्या सगळ्यांचे लाडके प्रिय व्यक्ती आमचे संतोषजी लहाने, लहाने साहेबांच्या विशेष प्रेमातून, विशेष नियोजनातून ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सुंदर असे साथ ज्यांनी केले आमचे तुकाराम भाऊ असतील, चंदू नाना असतील, आमचे सदानंद महाराज असतील, प्रवीण महाराज असतील, चिलियाबाळ महाराज, सोमनाथ महाराज, हे सर्व मंडळी महाराष्ट्रातील दर्जेदार मंडळी आहेत. या ठिकाणी यांनी ब्रह्मनाद निर्माण केला. सर्व सहकारी मंडळींना सुद्धा धन्यवाद देतो. पुढचं नियोजन संयोजक मंडळी सांगतील, कृपया दोन मिनिटं कुणीही उठू नये अशी सगळ्यांना विनंती. ज्ञानेश्वर माऊली तुकाराम तुकाराम
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
तुकाराम तुकाराम
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल.
चला
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
नाही उच्चारिला अधिकारण. आ तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापैकी करा. ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम.
युगे अठ्ठावीस विधिवरी उभा, वामांगी रखुमाई दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा
विधिवरी उभा वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. ब्रह्माले गा चरणी वाहे भीमा उचारी जगा.
जय देव जय देव जय पांडुरंग, रुक्मिणी वल्लभ राईचा वल्लभ पावे जोलगा जय.
हे पांडुरंग हरी पांडुरंग रुक्माईचा वल्लभ पावे जोलगा.
तुळशी माळा गळा त्रिभुवनी ज्योती, हाती पितांबर कस्तुरी लल्लाटी, देव सुरवर मुक्तेची भेटी, करुण हनुमंत पूर्वे राती.
तुळशी माळा गळा करते सती कासे पीतांबर आ देव सुरवर दिसेची करुण हनुमंत पूर्वी.
जय देव जय देव जय पांडुरंग, रुक्मिणी वल्लभ राईचा वल्लभ पावे जोलगा जय.
जय देव जय देव जय पांडुरंग रुक्माई वल्लभ राईचा वल्लभ पावे जोलगा. आषाढी कार्तिकी भक्त जन येते व साधू जन येते दर्शनी.
आषाढी कार्तिकी भक्त जन येते, चंद्रभागेमध्ये स्नानाचे करते, दर्शन वेळा माझे होय मुक्ती, सुखवासनांद भावे वाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्मिणी वल्लभ राईचा वल्लभ पावे जोलगा जय देव.
जय पांडुरंगा राईचा वल्लभ पावे जोलगा.
आरती ज्ञान राजा महाकैवल्य देदा सेवित साधू संत, मनोविदला माझा आरती ज्ञान राजा.
ज्ञानराजा महाकैवल्य भेदा सेविती साधू संत विदला माझा आरती ज्ञानराजा लोपदे ज्ञान जगी हेता निराती कोणी अवतार पांडुरंगा.
ज्ञान जगी हिता निराती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी.
ठेवले ताणी आरती ज्ञानराजा सेविती साधू संत आरती ज्ञान राजा प्रगट होय बोले विश्व ब्रह्मांडी राम जनार्दन पायी तक दिलेली आरती ज्ञान राजा.
साधू संत मनोविदला माझा आरती ज्ञान राजा. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्मदी गेले राम जनार्दने चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य देदा सेवित साधू संत मनोविदिला माझा आरती ज्ञान राजा.
आरती तुकाराम स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद आरती तुकाराम
आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आरती तुकारामा. राघवी सागरात पाषाण काढिले तैसे तुकोबाने अभंग रचिले आरती तुकारामा.
आरती तुकाराम
स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा.
नंतर पायी दाखव्या आरती तुकाराम.
तुकिता तुलनेशी ब्रह्म तुकाशी आदि म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा.
ब्रह्म तुकाशी आदि
स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा.
जय जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता हो स्वामी अवधूता.